मित्रांनो नमस्कार. अ, समोर जे आंब्याचं झाड तुम्हाला अ, दिसत आहे अ, ते दशेरी अ, या जातीचं हे झाड आहे. आणि दशेरीचं वैशिष्ट्य म्हणजे दशेरी हा केशरसारखाच दिसतो, फक्त थोडासा चपटा आणि थोडा अ, लांबट असतो. आणि हा आंबा अ, येताना उशिरा येतो, खायला अतिशय चांगला अ, गोड असतो. सेटिंग पण याला भरपूर असते, अ, परंतु ती जी सेटिंग जी आहे ती दरवर्षी अ, जास्त सेटिंग नसते. आता मागच्या वर्षी याच झाडाला म्हटलं तर माल थोडासा कमी होता, या वर्षी जा आता भरपूर आहे सेटिंग. तुम्ही जर बघितलं असे घसानं घसानं त्याला सेटिंग राहते. हा ही दशेरी व्हरायटी आहे आणि ह्याला एक वर्षाआड जसं हापूस आहे, आता हे आपलं आपल्या बागेतलं हापूसचं झाड आहे. हापूसला पण एक वर्षाआड जे अ, फळधारणा राहते, म्हणजे एक एका साली जास्त असतं, एक वर्ष कमी असतं. सेम दशेरीला पण अ, तसंच असतं. त्यामुळे एका दुसरं तुम्ही बागेत लावायला काय अडचण नाही. धन्यवाद.